नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, हे मुंगाची डाळ आहे 1.5 किलो. हे मुंगाची डाळ आहे 1.5 किलो. आता याच्यामध्ये एक गिलास उडदाची डाळ टाकून राहिली मी. एक गिलास नाका चणा डाळ टाकत आहे. एक गिलास चण्याची डाळ भिजू घालत आहे, टाकून राहिली. तीन डाळी आहे मिक्स केले. मुंगाची 1.5 किलो आहे, एक गिलास चण्याची, एक गिलास उडदाची डाळ आहे. अशा मिक्स करून आता याला नाही का वड्या बनवासाठी मुंगाची बिना शिलटीवाली आहे ही वाली, शिलटीवाली नाही घेतली आहे मी. पहा, मिक्स केले आता ह्या पूर्ण. आता याच्यामध्ये मी ह्या गंजात टाकून राहिली. आता ह्या गंजात टाकली आहे. आता याच्यामध्ये नाही का पाणी टाकते मी. आता पाणी टाकलं आहे. आता याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून याच्यामध्ये पुन्हा मी नाही का दुसरं पाणी टाकते. याच्यामध्ये धूळ वगैरे राहते तर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून आता याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकत आहे, जेवढं आपल्याला लागते तेवढं पाणी. आता हे नाही का 2-3 तास भिजू देते मी याला. 2-3 तासामध्ये भिजून जाते लवकरच. मग तुम्हाला दाखवते नंतर. पहा, आता 3-4 तासानंतर नाही का 3 तास झाले बरोबर. मी 6 वाजता भिजू घातले होते. 3 तासानंतर आता 9 वाजले. आता हे काढून राहिली. छान नाही का 2-3 पाण्याने धुवून आता सगळं साफ करून आता पाणी याच्यातलं पुन्हा राहिलं ते काढून टाकते. गाळणीत काढायचं. अशा प्रकारे गाळणीत काढून मी ना काही याच्या कापडवर टाकून राहिली फॅनच्या खाली. आता इथं या बेडशीटवर नाही का अशी डाळ नाही का छान पसरून टाकली आहे फॅनच्या खाली. अर्धा अर्धा तास याला नाही का अशी सुकू देते थोडा वेळ फॅनच्या खाली. सुकल्यानंतर मग याला मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर नाही का वाटायचं आहे. मग तुम्हाला दाखवते.
आलं मैत्रिणींनो, पहा का हे वाला डाळ नका छान नका अर्धा एक तास नका मी चांगली सुकू दिली आहे. आता हे छान झाली आहे, एवढे जास्त पण सुकू नाही द्यायची. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून राहिली. मैत्रिणींनो पहा, मी नाही का पाट्यावर वाटून राहिले आता. मिक्सरवर नाही का आता थोडं अर्ध केला आहे, आता अर्ध नाही का हे वाला पूर्ण मिक्सरवर केला, आता हे पाट्यावर वाटून राहिली. मिक्सर थोडासा बिघडल्यासारखं वाटत आहे म्हणून नाही का मी पाटा घेतला, पाट्यावर वाटून राहिली. आता थोडीशीच राहिली होती, चांगलं मिक्सरवर होऊन जात होतं, पण आता हे पाटा घ्यावं लागलं. मिक्सर आता झालं, आता मिक्सरचं काम. मिक्सरवर वाटली एवढी डाळ, आता हे पाट्यावर वाटून राहिली मी. मिक्सरनं आता अर्धी डाळ वाटून दिली, आता अशी पाट्यावर वाटून राहिली. पूर्ण डाळ छान वाटून झाली आहे, बारीक मिक्सरवर पण केली आहे ना पाट्यावर पण केली आहे डाळ मिक्स बारीक छान अशी, एकदम खूप बारीक पण नाही ठोकळ पण नाही, अशा याच्यानं केली आहे. आता हे वड्या टाकून राहिलो आम्ही, अशा बारीक बारीक वड्या टाकायच्या छान. हे बा टाकू लागत आहे माझ्यासोबत वड्या. आता वाढल्यानंतर मग तुम्हाला सुकल्यानंतर दाखवते नंतर.
ते मोठे झाले.
अशा बारीक बारीक ठोकळ ठोकळ, एकदम बारीक पण नाही ठोकळ पण नाही करून राहिली, मीडियम साईजच्या होऊन राहिल्या वड्या.
तसंच टाकतं नाही.
अशा प्रकारे वड्या टाकून राहिलो आम्ही आता.
काही नाही.
मुंगाच्या वड्या आहे, मूग डाळ, चना डाळ, उडीद डाळ. मग पुन्हा सुकल्यानंतर संध्याकाळी पण दाखवते. छान नका वाळून झाल्या. आता मी याच्यामध्ये काढल्या वड्या चांगल्या, पहा किती मस्त वड्या झाल्या बारीक बारीक मस्त. आम्ही आमच्याकडे अशा बारीक बारीक वड्या टाकते, मोठ्या मोठ्या वड्या टाकत नाही एवढ्या मोठ्या मोठ्या. अशा आम्ही वड्या टाकतो बारीक बारीक छान छान.
दोघी तिघी बाया मिळून सनी आम्ही असं ना का एक एक वड्या टाकतो. अशा वड्या करा, अशा वड्या करून खा. मुगाच्या, उडदाच्या आणि आपल्या चण्याच्या डाळीचे मिक्स केलेल्या वडे. व्हिडिओ वड्या आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करत जा. पहा किती छान वड्या झाल्या, मस्त पैकी. पहा किती मस्त वड्या झाल्या छान.